नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांबाबत उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. नियुक्तीचे निकष पदोन्नतीला लागू असं इथं म्हटलेलं आहे. लोकसत्तामध्ये आलेली ही न्यूज आहे. अंगणवाडी मदतनीसांसाठी आणि सेविकांसाठी दोघींसाठी ही न्यूज महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नक्की अंगणवाडी सेविकांबाबत उच्च न्यायालयाने कोणता महत्त्वपूर्ण निर्णय दिला हे सर्व सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आलेली ही न्यूज आहे ती काय आहे ते जाणून घ्या. बघा, अंगणवाडी सेविकांच्या निवड प्रक्रियेबाबत राज्य शासनाने ऑगस्ट 2014 रोजी परिपत्रक काढले होतं. ही न्यूज संपल्यानंतर आपण ते परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत जे ऑगस्टमध्ये राज्य सरकारने काढले होतं. यात निवड प्रक्रियेसह तक्रारीचे नियम स्पष्ट करण्यात आले आहेत. नियुक्ती संबंधीचे हे निकष अंगणवाडी सेविकांच्या पदोन्नतीच्या प्रक्रियेसाठी लागू राहतील असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिला. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती नितीन सांबरे यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. अमरावतीमध्ये एका अंगणवाडी मदतनीसाने याचिका दाखल केलेली आणि त्याच्या संदर्भातच हा निर्णय दिलेला आहे. बघा, अमरावतीमध्ये याचिकाकर्त्या वर्षा तायडे या अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत होत्या. याचिकेनुसार अनुभवी असल्याने त्या अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नतीस पात्र होत्या. मात्र महिला व बालकल्याण विभागाने कमी अनुभवी वैभवी गावंडे यांना पदोन्नती दिली. या निर्णयाविरोधात तायडे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांच्या नियुक्तीबाबत 13 ऑगस्ट 2014 रोजी शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि ते शासन निर्णय काढून त्यांनी स्पष्ट केले होते. या परिपत्रकातील कलम 6 अनुसार निवड प्रक्रियेबाबत काही आक्षेप असल्यास विभागीय आयुक्ताकडे तक्रार करण्याची मुभा आहे, परंतु या परिपत्रकातील नियम व निकष केवळ नियुक्तीसाठी लागू होत असल्याचा दावा उच्च न्यायालयाने करण्यात आलेला आहे. आणि उच्च न्यायालयाने बघा, उच्च न्यायालयाने तायडे यांनी जो वर्षा तायडे यांनी जो याचिका दाखल केलेली आहे ती याचिका फेटाळून लावलेली आहे व ती याचिका फेटाळून त्यांच्या ठिकाणी वैभवी गावंडे या मदतनीसांची नियुक्ती केलेली ती योग्यच आहे असे इथं म्हटलेलं आहे. आणि हा दावा त्यांनी फेटाळला. संबंधित परिपत्रक नियुक्तीसह पदोन्नती प्रक्रियेत लागू होत असल्याचा निर्णय त्यांनी दिला. उच्च न्यायालयाने या प्रकरणात याचिकाकर्त्यांना विभागीय आयुक्तासमोर तक्रार नोंदवण्याचे निर्देश दिले. तसेच यावर 6 आठवड्यात निर्णय घेण्याच्या सूचनाही न्यायालयाने विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत. हा निर्णय देत न्यायालयाने याचिका निकाली काढली. याचिकाकर्त्याच्या वतीने ॲडव्होकेट एस चिखले यांनी तर राज्य शासनाच्या वतीने ॲडव्होकेट एन एस राव यांनी हा युक्तिवाद केला.
बघा, एक मदतनीस आहे, त्या मदतनीसांचं नाव आहे वर्षा तायडे. या अमरावतीमधील मदतनीस आहेत आणि त्या अनुभवी आहेत, त्यांना अनुभव जास्त आहे आणि त्या सेविका या पदासाठी पात्र होत्या. परंतु इथं महिला व बालविकास विभागाने तायडे यांना प्रमोशन देण्यापेक्षा वैभवी गावडे यांना कमी अनुभव असूनसुद्धा प्रमोशन दिलं आणि त्यांना प्रमोशन का दिलं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला तो शासन निर्णय 13 ऑगस्ट 2014चा जो शासन निर्णय आहे तो जाणून घेणे महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण तो शासन निर्णय काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा, 13 ऑगस्टचा GR आता आपण ओपन केलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. 13 ऑगस्ट 2014चा हा GR आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटीमध्ये शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आलेला हा GR आहे. या GRनुसारच तिथे पदोन्नतीही देण्यात आली आहे. नक्की या GRमध्ये काय निर्णय घेतलेला आहे तो जाणून घ्या. बघा, एकूण 10 शासन निर्णयाच्या अधीन राहून हा शासन निर्णय बनवण्यात आलेला आहे आणि खरंच खूप महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं प्रमोशन होत असते. तर बघा, इथं आपल्याला थेट नियुक्ती दिसत आहे. बालवाडी बंद करण्यात येऊन तेथील 10वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविका होत्या, त्या शिक्षिका बालवाडी शिक्षिकांना सेविका म्हणून प्रमोशन देण्यात आलं होतं. आणि पुढचं बघा, ज्या 10वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविका नाही तर त्या ठिकाणी मदतनीसांना थेट नियुक्ती देण्यात येणार आहे असे इथं म्हटलेलं आहे. खूप महत्त्वपूर्ण हा GR आहे. बघा, एकूण 11 पेजेसचा हा GR आहे. तुम्हाला हा GR Maharashtra शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा भेटू शकतोय. वयाची अट सुद्धा इथं दिलेली आहे. बघा, वयाची अट 21 ते 30 वर्ष अशी राहिली तर नमूद केलेलं आहे. लहान कुटुंबाचा विचार इथं केला जाणार आहे हे सुद्धा म्हटलेलं आहे. विधवांना प्राधान्य देण्यात येणार असं सुद्धा इथं म्हटलेलं आहे. बघा, खूप महत्त्वपूर्ण GR आहे. हा GR जर संपूर्ण वाचत बसलं तर वेळ वाढत जाईल, त्यामुळे हा GR न पाहता आपण महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तेच फक्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, गुणवत्ता यादी पडताळणी समिती. बघा, अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसाच्या आत जर कोणी हरकत दाखल केली तर ती हरकत मान्य करून त्याच्यावर योग्य ती कार्यवाही झाल्यानंतर ती हरकतीवर विचार करण्यात येतो. तर इथं वर्षा तायडे यांनी जी हरकत दाखल केलेली त्यांनी ती प्रमोशन संदर्भात हरकत दाखल केलेली आहे, त्यामुळे त्यांचं इथं त्यांनी महिला व बालविकास विभागाकडे जे त्यांनी याचिका दाखल केली ती याचिका या GRनुसार फेटाळून लावण्यात आली नाही. तर या GRनुसार कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सेविका होण्यासाठी मार्क दिले गेले हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा, याच गुणांकांच्या आधारे हे जे तुम्हाला गुण दिसत आहे या गुणांकांच्याच आधारे अंगणवाडी मदतनीसांना सेविका यामध्ये प्रमोशन दिलं गेलं आहे. तर बघा, हे आपले 12वीचे गुण इथं धरले गेले आहेत. अंगणवाडी सेविकांचे 10वी व 12वीचे गुण इथं धरले गेलेले आहेत. तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे कशा पद्धतीने केले आहे. त्याच्यानंतर बघा, 12वीचे सुद्धा गुण इथं धरले गेलेले आहेत. आता नवीन GR याच्या संदर्भात अजून प्रमोशन संदर्भात नवीन GR समोर आलेला नाही. हा GR जुना GR आहे, जुन्या GRनुसारच प्रमोशनचे नियम हे लागू झालेले आहेत. परंतु जी नवीन पदभरती आहे त्याच्यामधील GR वेगळा आहे, ती नवीन पदभरती आहे. हा GR आहे तो पदोन्नतीचा GR आहे. त्यामुळे ज्या मदतनीसांचं सेविका म्हणून प्रमोशन होणार आहे त्या मदतनीसांना याच GRनुसार प्रमोशन हे भेटणार आहे. आता जरी मदतनीसांचं प्रमोशन झालं तरी देखील त्यांचं प्रमोशन याच GRनुसार होणार आहे. नवीन नियुक्ती जी होत आहे त्या नवीन नियुक्तीचा GR वेगळा आहे. तर बघा, इथं आपल्याला 7वीचे मार्क बघितले जातात, 12वीचे 10वीचे मार्क बघितले जातात, 12वीचे मार्क बघितले जातात. तसेच बघा, इथं आपल्याला पदवीधर, D.Ed, B.Ed या तिन्हीपैकी काही असले तरी आपल्याला तेवढेच गुण भेटणार आहेत, जास्त गुण भेटणार नाही आहेत. त्याच्यानंतर बघा, संगणकाचे गुण भेटणार आहेत. कास्टमधील सुद्धा इथं गुण आहेत. बघा, कास्टमध्ये नवीन ज्या आहेत म्हणजे नवीन मदतनीस ही भरती होत असते त्याच्यामध्ये विधवांसाठी 10च आहेत, अनुसूचित जाती जमातीसाठी 5 मार्क आहेत आणि विशेष विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गांसाठी 3 गुण आहेत. आणि अंगणवाडी सेविका हे जर झाले असेल तर तिथे 2च गुण आहेत, 5 गुण नाहीत नवीन याच्यानुसार. परंतु इथं मदतनीसमधून प्रमोशन होताना याच GRनुसार मार्क दिले जातात. बघा, तुमचं पदवीधर असू द्या, D.Ed असू द्या किंवा B.Ed असू द्या, जर तुमचं प्रमोशन करायचं असेल तर तुम्हाला तिथं फक्त 5च गुण भेटणार आहेत. असं सेपरेट पदवीधरचे सेपरेट गुण, D.Edचे सेपरेट गुण, B.Edचे सेपरेट गुण असे दिले जाणार नाही आहेत. प्रमोशनसाठी फक्त हाच GR आहे आणि प्रमोशन याच GRनुसार होणार आहे. तसेच बघा, 2 अपत्य असल्यांचा सुद्धा इथं मार्क दिले गेलेले आहेत. अगोदरच्या ज्या लागलेल्या सेविका अशा आहेत की ज्यांना अपत्य जास्त आहेत, 3 आहेत, पण त्यांचा आता इथं विचार केला जाणार नाही. फक्त ज्या नवीन मदतनीस लागलेल्या आहेत, ज्या मदतनीस आहेत त्यांना सेविका या पदी प्रमोशन करण्यासाठी हा GR खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही एकदा महाराष्ट्र शासनाच्या www.gov शासन निर्णय याच्यावरती जाऊन हा GR पाहू शकता. दिनांक बघा 13 ऑगस्ट 2014चा हा GR पहा. या GRनुसारच अंगणवाडी मदतनीस यांचं सेविका या पदी प्रमोशन होणार आहे. त्यामुळे सर्व सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी हा GR महत्त्वपूर्ण आहे.
अंगणवाडीमध्ये नवीन मदतनीसांची भरती प्रक्रिया होताना तो GR separate आला, तो GR आता लागू झालेला आहे. परंतु ज्या मदतनीसांना सेविकापदी थेट प्रमोशन हवं आहे त्यांच्यासाठी हा GR लागू होत आहे आणि या GRनुसारच हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर पेपर दिसत आहे, तो लोकसत्ताचा पेपर आहे. तुम्ही लोकसत्ताचा पेपरमध्ये सुद्धा हे ॲड पाहिले असेल. नागपूरमध्ये घडलेली ही घटना आहे. बघा, नागपूरच्या लोकसत्तामध्ये आलेली ही घटना आहे आणि ज्या अंगणवाडी मदतनीसांसोबत अन्याय होत आहे त्या मदतनीस उच्च न्यायालयाने याच्या संदर्भात तक्रार नोंदवण्याचे सुद्धा निर्देश दिलेला आहे. जर मदतनीसांना जर वाटलं की आपलं प्रमोशन होणं इथं गरजेचं आहे, परंतु आपल्या ठिकाणी दुसऱ्यांचं प्रमोशन झालं तर त्या उच्च न्यायालयाने या प्रकरणाबाबत याचिकाकर्त्यांना विभागीय उपायुक्तासमोर तक्रार नोंदवण्याचे निर्देश दिलेले आहेत. तसेच यावर 6 आठवड्यात निर्णय घेण्यातसुद्धा येत आहे, तशा सूचनाही आपल्याला भेटतात. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, भरपूर अशा मदतनीस ताई आहेत ज्या सेविका होण्यासाठी त्यांची धडपड सुरू असते, तर त्या मदतनीसांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, कारण की नियुक्तीचे निकष हे पदोन्नतीलाच आहेत, नवीन मदतनीस पदभरतीसाठी नाही, पण नियुक्तीचे निकष जे आहेत ते पदोन्नतीला आहेत. म्हणजे ज्या अगोदर लागलेल्या मदतनीस आहेत त्यांना D.Ed B.Ed करण्याची गरज नाही. D.Ed B.Ed न करतासुद्धा त्यांचं इथं पदोन्नतीला सिलेक्शन होऊ शकतोय. त्यामुळे सर्व मदतनीस ताईंना विनंती आहे की तुम्ही तो एकदा 13 ऑगस्ट 2014चा GR पहा आणि नंतर पुढील प्रवेश घ्यायचा का नाही ते ठरवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.